DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
लोकसभेचा रणसंग्राम जवळ आला असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे उमेदवार कोण यावर बरीच खलबते सुरू असून पिंपरी चिंचवड विधानसभेवर प्रचंड मजबूत पकड असलेले भाजपचे शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप यांचे नाव सर्वात पुढे असून जागा वाटपात मावळची जागा भाजपने घेतली तर जगताप हेच उमेदवार असतील आणि एकनाथ शिंदे गटाची सरशी झाली तर श्रीरंग आप्पा बारणे यांचे नाव फायनल होऊ शकते असे जाणकारांचं मत आहे. लोकसभेचे आचारसंहिता कधीही लागू शकते यासाठी प्रशासनातर्फे पूर्ण तयारी झालेली आहे. राज्यात भाजपने तब्बल 20 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून निवडणुकीत आघाडी घेतली तर मावळ लोकसभा मतदारसंघात भाजपची मोठी ताकद पाहता आणि भाजपच्या सर्वेक्षणामध्ये पिंपरी चिंचवड शहर भाजपचे अध्यक्ष शंकरशेठ विजय होऊ शकतात असा अंदाज आल्याने भाजप निवड समितीकडून शंकरशेठ जगताप यांचे नाव निश्चित केल्याची खात्रीलायक माहिती आहे. शंकरशेठ जगताप यांनी प्रचंड मेहनत घेऊन चिंचवड विधानसभा मतदारसंघात स्वतःचे नेतृत्व सिद्ध केले आहे. पिंपरी चिंचवड शहर भाजप शहराध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी पक्ष कार्यात स्वतःला झोकून देऊन नगरसेवक, कार्यकर्ते, संस्था, भाजपचे अनेक कार्यक्रम ज्या पद्धतीने ते राबवतात ते पाहता त्यांनी आज भाजपची मोठी ताकद उभी केली. त्यामुळे मावळची जागा भाजपला सुटली तर शंकरशेठ जगताप हेच उमेदवार असतील असे ठामपणे सांगितले जात आहे. भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांची लोकसभेसाठी महाराष्ट्रात महायुती आहे. राज्यात भाजप कमळाच्या चिन्हावर जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी आग्रही असून अजितदादा गट, शिंदे गट आणि भाजप यांच्याबरोबर वरिष्ठ पातळीवर बैठकीच्या अनेक फेऱ्या झाल्या आहेत. मात्र एकमत अजून झालेलं नाही. शिंदे गट 7 ते 10 जागा, अजितदादा गट 3 ते 4 जागा आणि उर्वरित 35 जागा भाजपकडून असा दावा सांगितला जात आहे. शिंदे गटात 7 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर श्रीरंग आप्पा बारणे यांचे नाव निश्चित मानले जात आहे. मात्र भाजपने जागा वाटपात काटछाट केल्यास भाजपतर्फे शंकरशेठ जगताप उमेदवार असू शकतील. शंकरशेठ जगताप का श्रीरंग बारणे हे आज किंवा उद्या जाहीर होऊ शकेल असे जाणकार सांगत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.